नमस्कार मंडळी, मी कमलेश बागवे, आपली मुंबई आणि पर्यटन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि मागच्या वेळेस आपण बघितलं होतं मुंबईमधील गणपतींचं आगमनाचा मागचा व्हिडिओ बनवला होता आणि आज आपण बनवणार आहोत विराजमान झाले. आता तर अनंत चतुर्दशी यायला 2-3 दिवस राहिले आहेत, थोडं मीच लेट निघालो आहे. तर मुंबईमधील लोअर परेल या ठिकाणी जे गणपती विराजमान होतात तेच आपण आता बघायला चाललेलो आहोत.
लोकरी गोंडेंची मूर्ती आहे या वर्षीची, लोकराचे गोंडेंची बनवली. हे चालू करणार सोनाली संध्याकाळी.
आकर्षक गणेश मूर्ती आपली वाट पाहत आहे.
Good morning Mumbai.
मुंबईच्या वाढत्या दळणवळणाच्या समस्येवर भविष्यातला उपाय म्हणून येणारा मेट्रो रेल प्रकल्पाचा देखावा आपणासमोर सादर करताना आम्हाला अतिशय आनंद होतोय. भारताची आर्थिक राजधानी, महाराष्ट्राची राजधानी मुंबईत दररोज करोडो रुपयांची उलाढाल होते आणि त्याचबरोबर लाखो माणसांची ये-जा होत असते आणि यातला फार मोठा वाटा मालाच्या वाहतुकीचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर असतो. रस्त्यावरची वाहतूक, जलमार्ग, लोहमार्ग आणि हवाई मार्ग यांची यात महत्त्वाची भूमिका असते. वारंवार मुंबईत मोठ्या प्रमाणावर येणारे माणसांचे लोंढे आणि त्याचबरोबर वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस वाढतेच आहे. मुंबईची जीवनवाहिनी असणारी रेल्वे सेवा आणि बस सेवा या अपुऱ्या पडतायत आणि सरकारने वाढीव बस, ट्रेन, नवीन रस्ते आणि त्यांचं रुंदीकरण, उड्डाण पूल उभारून सुद्धा या समस्यांवरचे उपाय समाधानकारक आढळून येत नाहीयेत. म्हणूनच आपणासमोर मोनोरेल, मेट्रो रेल सारखे उपयुक्त प्रकल्प येत आहेत. तरी या प्रकल्पामुळे भविष्यातल्या वेळेच्या अमूल्य अशा बचतीबरोबरच बस, रेल्वे पाठोपाठ महत्वाचं दळणवळणाचं साधन याच उद्देशाने आपल्या समोर सादर करतोय metro rail.
Attention please, you are welcome to the Mumbai Metro. Mumbai metro मध्ये आपले स्वागत आहे. दादरहून सुटणारी मेट्रो भायखळा स्थानकावर थांबेल. Metro from Byculla will halt at Mahalakshmi station. भायखळाहून सुटणारी मेट्रो महालक्ष्मी स्थानकावर थांबेल. धन्यवाद. थोड़ी देर में IC 1964 विमान दुबई के लिए रवाना होगा.
Attention please, flight IC 1964 is ready to take off shortly to Dubai.
आणि आता आपण जो गणपती बघितला, जो विराजमान झाला आहे एस ब्रिजजवळ, मगबा चाळीचा गणपती, मगबा चाळीचा महाराजा. तर या ठिकाणी म्हणजे दरवर्षी काही ना काहीतरी एक थीम असते आणि त्या थीमवरती या ठिकाणी डेकोरेशन केलं जातं. तर या आजचा जो आता आपण देखावा जो बघितला, लहानपणापासून या गणपतीला मी येतो आणि एक वेगवेगळं, कधी फुलांचा गणपतीचं डेकोरेशन फुलांपासून बनवलेलं, कधी फळभाज्यांपासून बनवलेलं, तर कधी नारळापासून बनवलेला गणपती या ठिकाणी या अगोदर पण मी बघितला होता. आणि यावर्षी या ठिकाणी एक चलचित्र देखील बघितलं आपण. आणि खास आकर्षण म्हणजे मुंबईमधील मेट्रो ट्रेन याचं चलचित्र या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. आणि दुसरं आकर्षण म्हणजे गणपतीची मूर्ती ही रेशम दोरे व लोकर गोंड्यांची मूर्ती, हे या गणपतीचं आकर्षण आहे यावर्षीचं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
डिलाईल रोडच्या पंचगंगा सेवा मंडळ यांचं देखील दरवर्षी एक वेगळं देखावा म्हणजेच समाजाला एक प्रेरणा देणारा असतो. या वर्षीचं आकर्षण म्हणजेच वस्त्र आणि वारसा जपण्याचे. यावर्षी देखाव्यामध्ये जुन्या कपड्यांपासून आपण काय उपयोग करू शकतो, तर त्यामध्ये असं दाखवण्यात आलं होतं. त्या देखाव्यामध्ये आपण चित्र रेखाटू शकतो, म्हणजे जे चित्र ज्या ठिकाणी त्यांनी दाखवण्यात आले होते ते चित्र देखील त्यांनी कपड्यापासूनच, जुन्या कपड्यापासून बनवण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे एका साडीपासून, एक जुनी साडी, त्यापासून उपयोगी अशा 21 वस्तू त्या ठिकाणी बनवून त्या ठिकाणी ठेवण्यात आल्या होत्या. जुन्या साडी चादरीपासून गोधडी बनवू शकतो व त्याचप्रमाणे एक जुनी परंपरा व जुने पोशाख जपणारे त्या ठिकाणी पोशाख आपणाला बघायला मिळाले. या देखाव्यामधून आम्हा भक्तांना तरी असं दिसलं की जुने कपडे जरी निरुपयोगी असले तरी ते कसे उपयोगी होऊ शकतात हे या मंडळाने या देखाव्यामध्ये आम्हा भक्तांना देखावा सादर केला. धन्यवाद.
आपली मुंबई आणि पर्यटन या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. व जेव्हा आपण पुन्हा बाहेर पडू तेव्हा परत एकदा नव्या व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत सोयन राहा, काळजी घ्या, take care, bye bye.